छत्रपती संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राधाकृष्ण पठाडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. हा राजीनामा बाबत पठाडे नेमकं काय म्हणाले, पाहूया सविस्तर.
नमस्कार, मी राधाकिशन पठाडे, सभापती, उच्चतम बाजार समिती, छत्रपती संभाजीनगर. मी दोन हजार सतरा ते दोन हजार वीस पर्यंत सभापती होतो. त्याच्यानंतर चोवीसला जे निवडणुका झाल्या दोन हजार तेवीसला, त्यामध्ये सुद्धा आमचं पूर्ण पॅनल येऊन सन्माननीय बागडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी मी पुन्हा सभापती झालो. मला अडीच वर्षे आता पूर्ण होत आहे आणि आजचा राजीनामा देण्याचं कारण असं आहे की दुसऱ्या सहकाऱ्यांना बी त्या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे, या दृष्टिकोनातून मी आज राजीनामा देत आहे. मागच्या माझ्या जवळपास मागच्या तीन वर्षाच्या काळात सतरा ते वीस या दरम्यान मी जवळपास नव्वद कोटीची कामं त्या ठिकाणी केली आणि आत्ताही ह्या चोवीस ते दोन हजार तेवीस ते आता पंचवीस या कार्यकाळातही जवळपास मी पन्नास कोटीची कामं केली. त्यापैकी तीस कोटीची कामं पूर्ण झाली, वीस कोटीची कामं या ठिकाणी चालू आहे आणि मला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम करायला संधी मिळाली. पण पद मिळाल्यानंतर ते शोभेची वस्तू नसते, ते कामकाजाच्या माध्यमातून ही जनतेसमोर आपण कामं उभी करायची असते आणि ते आम्ही काम त्या ठिकाणी करण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न केला आणि ती आज तालुकाभर जिल्हाभर आमची बाजार समिती गाजते. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजाचं अश्वरूढ पुतळा असेल, शेतकरी बाजार असेल, त्या ठिकाणी फुल मार्केट असेल, मक्का संकलन केंद्र असेल, कृषी शॉपिंग असेल, कांदा मार्केट असेल, शेतकऱ्याच्या मुलासाठी वसतिगृहाची योजना असेल, त्या ठिकाणी करमाड येथे उपबाजारपेठ उभारण्याचं काम असेल, पिंपरीचं उपबाजारपेठ उभारण्याचं काम असेल, लाडसावंगीचं असेल, दुष्काळामध्ये चारा छावणीचा विषय असेल, ही सगळी कामं माझ्या कार्यकाळामध्ये झाली आणि ही सगळी व्यवस्था मला त्या ठिकाणी उभी करता आली, त्याचं एक मोठं समाधान या माध्यमातून आहे आणि भविष्यातही मी शेतकऱ्यासाठी अहोरात्र काम करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि नेहमी सतत करीत राहणार आहे.